इलेक्शन पूर्वी आमदार साहेबांनी शब्द दिलता, मग इलेक्शनच्या आधी पंधरा दिवस काम चालू केल्यावर लोक म्हणायचे काम होत नाही, टिपर जातात इलेक्शन झाल्यावर चार दिवस नाटक आहे ती, पण आमदार साहेबांना कामच करून दाखवलंय.
आपण म्हणतो एखाद्या देवळात जातो, आपण देवाला न बोलतो, देवा माझं हे चांगलं कर ते कर, आपण नारळ पडतो. सध्या आमच्या जीवाला समाधान आवताडे हा आमचा देव आहे. देव हा माणसात असतो आणि माणसात देव म्हणजे समाधान आवताडेच हा आमचा देव आहे आणि माणसातला देव आहे. त्याने एवढं मोठं लोकांचं चांगलं पुण्य केलेलं आहे.
अडीच वर्षात एवढी कामं केली ती, आता पाच वर्षात किती करल? नुसतं मोजाचं काम आहे. आणि इतके दिवस काय आमदार कोणतं नव्हतं काय, कधी काय कुठं खडा टाकला नाही.
आम्ही भगीरथ दादाच्या पार्टीत होतो, मग आता साक्षात आता कामाला सुरुवात झाली आहे. एवढं मोठं सहकार्य आमदार साहेबांना आमच्यासाठी गावासाठी केलंय, त्याच्यामुळे आम्ही मतदाता नानाच.
उन्हाळ्यात आमच्या पाण्याची अडचण व्हायची कायम, नदी जवळ असून पाण्याची अडचण व्हायची.
नदी जवळ असून
उन्हाळ्यात दिवस भडाडा यायची चांगली, मग एकाडे एक पाणी सोडून आपदा व्हायची, उसाची आवरेज निघत नव्हतं. आता सध्या अवघड व्हायला लागले, मग त्यामुळे आता पाणी जवळ थांबलंय, तेव्हा उन्हाळ्यात पण काय अडचण येणार नाही, उसाचं आवरेज पण चांगलं वाढणार आहे.
कामाला सुरुवात झाली त्यामुळेच आम्ही सुद्धा काम आमदार साहेबांच केलं. आम्ही जवळजवळ वीस पंचवीस वर्ष झाले विरोधातच होतो, काम करत होतो, पण ह्या बाहेर आम्हाला काम वाटलं त्यामुळे आम्ही काम चालू केले केलं. आम्ही पहिल्यांदा मुलाखत बी दिली ती की कामाला सुरुवात झाली तर आम्ही आमदार साहेबाला पाठिंबा देणार. काम सुरुवात झाली, आम्ही आमदार साहेबाला पाठिंबा दिला.
आणि मेन म्हणजे आमदार साहेबांनी आमचा रोड हा पूर्ण करून दिलेला आहे. आणि अगोदर काय होत होतं पावसाळ्यात का नाही रोड पासून गाडी लावायची आणि चालत यायचं पॅन्टीवर करून. आता तसं नाही, आता चार चाकी गाडी सुद्धा आमच्या शेतापर्यंत येते. आमदार साहेबांनी आमच्या गाववाल्यांसाठी खूप मोठं काम केलेलं आहे. आमदार साहेबांनी आमचा जीवन मरणाचा प्रश्न मिटवला आहे.
आमदारचं बोलणं कमी, काम जास्त आहे.
आमदार साहेबांनी काम एक नंबरच केलंय आणि मागं जर आमदार झालीच नाही ती मोर बी असला होणार नाही.
मोदी है तो मुमकिन है, राज्यामध्ये देवेंद्रजी है तो मुमकिन है, तालुक्यामध्ये समाधान दादा है तो मुमकिन है.
आमदार साहेबाचा असा आहे, जो बोलता है वो करता है, जो नहीं बोलता है वो डिपेंडेंटला करता है, असा आमचा आमदार आहे.
साहेबाचा गाववाल्या वतीनं आभार मानतो की बंधारा झालाच झाला, रस्त्याची एवढी अडचण होते की आता चार चाकी पूर्ण ततून येते. त्याचा उपकार आमदार साहेबाचं गाववाले कधीच विसरणार नाही इकडले शेतकरी.
नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आता मंगळवेढ्यामध्ये असलेला तामदर्डी आणि त्या तामदर्डीच्या नदीपात्रात उभा आहे. खरं तर आता या नदीपात्रामध्ये दुसऱ्यांदा महाराष्ट्र माझावरती आपण ग्राउंड रिपोर्ट घेतोय. पहिल्यांदा ज्यावेळेस या नदीपात्रात आलतो त्यावेळेस इथल्या गावातल्या लोकांनी आपल्या आ महत्त्वाच्या अडीअडचणी, महत्त्वाचा प्रश्न आपल्या महाराष्ट्र माझाशी बोलताना त्यांनी सांगितलं. खरं तर ज्या भागामध्ये मी उभा आहे त्याच्या जवळपास वर वीस किलोमीटर अंतरावरती कुठंही पाणी साठवायची सोय नाही, कुठंही पाणी साठवायचा प्रकल्प नाही, कोणत्याही पद्धतीचा बंधारा नाही. त्यामुळे कुठंतरी लोकांचं पाणी घशाला आहे, पाणी उशाला आहे, पण कोरड घशाला चित्र या भागाचं बघायला मिळत होतं. खरं तर पाणी जसं जसं येत होतं नदीपात्रामध्ये तसं तसं लोक या गावातली वर्गण काढून एक मातीचा बंधारा घालण्याचा प्रयत्न करत होते, पाणी अडवायचा प्रयत्न करत होते. पण कुठंतरी आमदार साहेबांना या ठिकाणी विनंती केल्यानंतर, गावभेट दौऱ्यानंतर आमदार साहेब या गावामध्ये आले त्यावेळेस आमदार साहेबाला इथल्या गावातल्या आणि गावातल्या बरेच लोकांनी त्यांना हा अतिशय महत्त्वाचा आणि जिव्हाळ्याचा प्रश्न बोलून दाखवला की आमदार साहेब आमच्या गावासाठी अतिशय महत्त्वाचा हा बंधारा व्हावा. तर आमदार साहेबांनी ही गोष्ट लक्षात घेऊन अधिवेशनामध्ये हा आवाज उठवून त्या ठिकाणी या बंधाऱ्यासाठी पस्तीस कोटी रुपये मंजूर केलं होतं. खरं तर मंजूर केल्यानंतर हा फक्त निवडणुकीच्या आधी काळ होता आणि लोकांमधून कुठंतरी सांगण्यात येत होतं की ही निवडणुकीच्या आधी दिलेल्या लोकांना गाजर आहे, खरं तर हे आश्वासन पूर्ण होणार नाहीत, नुसतं आश्वासन दिलंय. अनेक गावातल्या लोकांनी सांगितलं की ह्या भागामध्ये फक्त कामाला सुरुवात होऊ द्या, अख्खं गाव आमदार साहेबांच्या बाजूने वन वे करू, असं चित्र सुद्धा आपल्याला महाराष्ट्र माझावरती बोलताना लोकांनी आपल्यासोबत बोलून दाखवलं होतं. परंतु निवडणूक झाल्यानंतर आमदार साहेबांनी या कामासाठी पस्तीस कोटी रुपये मंजूर करून आज कामाला त्या ठिकाणी सुरुवात झाल्याचं चित्र बघायला मिळतंय. खरं तर उजनीचं पाणी या पात्रामध्ये थोड्याच दिवसामध्ये येणार आहे, त्याच्या आधी किंवा त्यानंतर किंवा या कामाला सुरुवात झाल्याचं चित्र बघायला मिळतंय. संपूर्ण यंत्रणा या गावामध्ये त्या ठिकाणी सज्ज आहे. अनेक गावांचा अनेक लोकांचा यावरती विश्वास बसत नव्हता, पण कामाला सुरुवात झाल्यामुळे मात्र लोकांचा विश्वास या कामावरती बसल्याचं चित्र बघायला मिळतंय. आपल्यासोबत या गावातील अनेक लोक आहेत, अनेक नागरिक आहेत, अनेक शेतकरी आहेत. नेमकं त्यांच्या याविषयी काय प्रतिक्रिया आहे, त्यांचा काय विषय आहे, नेमकं त्यांना काय वाटतं याबद्दल चला त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. साहेब आहेत, साहेबापासून सुरुवात करूया. साहेब नमस्ते.
नमस्ते.
काय नाव?
संतोष पवार.
गाव हेच?
राठेवाडी.
राहटेवाडी.
हा.
कुठं आलं राहटेवाडीत ना?
तामदडीच्या मोरे. राठोड.
तुम्हाला काय फायदा आहे?
आमची शेती तामदर्डी हद्दीत आहे.
तामदर्डी हद्दीत आहे ते शेती.
हद्दीत आहे.
इथनं किती किलोमीटर आहे?
तिथून एक दोन अडीच किलोमीटर आहे शेती.
बरं, काय परिस्थिती काय होती बंधारा व्हायच्या आधी? परिस्थिती काय होती आणि आता काय वाटतं?
प्रथमतः मी महाराष्ट्र तुमच्या चॅनलचं अभिनंदन करतो.
हा
पहिल्यांदा इथं पाण्याची आम्हाला फार अडचण होती, म्हणजे इथं पाणी नव्हतं आम्हाला.
हा
नदीला पाणी आले की एकदा आठ चार दिवसात पाणी खाली जात होतं निघून.
हा
आमदार साहेबांनी बंधारा मंजूर करून दिला आणि त्याचं आता प्रत्यक्ष काम आहे चालू बंधाऱ्याचं.
हा हा हा
सध्या हे काम चालू झालेलं आहे आणि यामुळे आमच्या सगळ्या शेतकऱ्यांचं चांगलं होणार आहे. आणि आपण म्हणतो एखाद्या देवळात जातो, आपण देवाला न बोलतो, देवा माझं हे चांगलं कर ते कर, आपण नारळ पडतो. सध्या आमच्या जीवाला समाधान आवताडे हा आमचा देव आहे. देव हा माणसात असतो आणि माणसात देव म्हणजे समाधान आवताडेच हा आमचा देव आहे.
बर.
आणि माणसातला देव आहे, त्याने एवढं मोठं लोकांचं चांगलं पुण्य केलेलं आहे.
ज्यावेळेस आमदार साहेबांनी तुमच्या या कामाला मंजुरी दिली त्यावेळेस विश्वास वाटलं वाटत होता की हे काम होईल किंवा कसं?
हम्म. लोक आमची थट्टा उडवत होती त्या टायमाला.
हा
सध्या काय काम होतंय, कागदावरच काम आहे, हे काम होणार नाही, इलेक्शन पुरतं काम आहे.
हम्म हा
पण सध्या आता प्रत्यक्ष काम चालू आहे. तुम्ही आता तुमच्या चॅनल मार्फत तुम्ही जाऊ शकता, हा काम सध्या चालू आहे बंधाऱ्याचं.
हा
त्यामुळे आता काय लोकांना विश्वास आता थोडं थोडं लोकांना पटायला लागलाय की आमदार काम चालू केले, काम व्हायला लागले.
बरोबर बरोबर. हा
आणि आता ह्या प्रमाणात चाळीस गावातले बी काम प्रगतीपथावर चालूच झालेलं आहे.
हा
त्यामुळे आमदार हा देव माणूसच आहे.
त्यामुळे अडचण नाही आता इकडं.
काही अडचण नाही तर पिण्या पाण्याचं सुद्धा पाणी अडचण होती. त्यामुळे आमदार साहेबांनी एवढे चांगलं केलंय की ह्या लोकांचं कल्याण झालेलं आहे.
हा हम्म
आणि रस्ते पूर्ण दिलेले शब्द आमदारने शंभर टक्के पाळलेले आहेत.
बरं, गावातले बाकीचे महत्वाचे प्रश्न सुटलेत?
सगळे प्रश्न नाही, महत्वाचा प्रश्न हे होता, ही प्रश्न सुटला.
हा
गावातले रस्ते प्रश्न सुटले, पाण्याचे प्रश्न सुटले, सगळे आमदार साहेबांनी पाण्याचे प्रश्न सोडवले.
हम्म ठीक आहे. खरं तर महत्वाचं म्हणजे आम्ही देखील महाराष्ट्र माझाच्या माध्यमातून या नदीच्या पात्रामध्ये ग्राउंड रिपोर्ट घेतला होता, लोकांसोबत संवाद केला. त्यावेळेस प्रत्येक पार्टीतली लोक या ग्राउंड रिपोर्टला उपस्थित होते. त्यावेळेस लोकांनी सांगितलं की ही काय पोकळ आश्वासन आहे, ती त्या भागाचं काम सुरू होते, आम्ही वन वे मतदान आवताड्याला करू. झाले का तसं काय इकडं?
झाले की साहेब.
हा
राठेवाडी तर नव्वद पंच्याण्णव टक्के झालेच.
हा.
आमच्या तामदर्डी सुद्धा दो- दीडशे दोनशे मताचं लीड आहे.
बर.
आमदार साहेबाच असा आहे, जो बोलताय वो करताय, जो नहीं बोलताय वो डिपेंडेंटला करताय, असा आमचा आमदार आहे.
हम्म. हा, दिलेला पाळलाय.
हे आम्हाला पाळणारच.
हा.
ही आम्ही आमदार साहेबाची माणसं, आम्ही बोलतो, पण जी विरोधक होते त्याने उगा विरोधाला विरोध करायचं, पण त्यातून सुद्धा जे लोक जी लोक आहेत ते जे जनतेला वाटतंय हा माणूस काम करायला, जो अभ्यास करणारा माणसं ह्याच आली आमच्या पक्षात.
हम्म. हा. हम्म. हम्म. हम्म.
तो काय ही विरोध गेल्या वेळेस तुमच्या ज्यावेळेस इथं चॅनलनं आपल्या मुलाखत घ्यायला चालू केली, हा गिरीश पवारच म्हणला होता ही कागदावरचं आश्वासन आहे.
हा. बरोबर, हा.
त्यावेळेस आमचं सुद्धा झालं.
हम्म,
तर ज्या वेळेस ह्याला कळलं की हे खरंच आहे, तर उघडपणे आमच्या पार्टीत आला.
हम्म. हा. त्याचा किती गावाला फायदा होईल?
सहा गावाला, राटेवाडी, तामदडी, मुंडेवाडी, माचनूर, आरबोळी, बोराळ आणि बोराळ.
हा. हा. म्हणजे मोहोळ तालुक्यातल्या पण लोकांना
चार, हा. आमच्या तालुक्यातल्या पाच सहा गावाला फायदा होतो.
हा. तर तर आमदार साहेबांनी अं, पस्तीस कोटी मंजूर केलं, तुम्ही अजून काय मागणी केली काय वाढ पाहिजे काय झाले पुढे?
दीड फूट, दीड मीटर.
वाढ होणार आहे, मागणी केली आहे.
हा.
आमदार साहेबाला फक्त कागद द्यायचं हो, साहेब ही करा, आम्ही माग लागा लागत नाही.
हा. हा. हा.
आमदार साहेब त्या काम पहिल्यांदा पुढे असते, त्यामुळे आम्ही लेखी दिलं, झालं काम.
बर. हा. खर तर अतिशय महत्वाचा आणि जिव्हाळ्याचा प्रश्न तुमच्या गावात होता. तुम्ही देखील त्यावेळेस आपल्या महाराष्ट्र माझ्या बोलताना सांगितलं होतं की फक्त निदान काम सुरुवात होती, आम्ही त्यांच्या पाठीमागे जायचं आहे. आज कामाला सुरुवात झाली आहे, काय प्रतिक्रिया?
कामाला सुरुवात झाली त्यामुळेच आम्ही सुद्धा काम आमदार साहेबाच केलं. आम्ही पत- जवळजवळ वीस पंचवीस वर्ष झाले विरोधातच होतो, काम करत होतो, पण ह्या बाहेर आम्हाला काम वाटलं त्यामुळे आम्ही प- काम चालू केले केलं. आम्ही पहिल्यांदा मुलाखत बी दिली ती की कामाला सुरुवात झाली तर आम्ही आमदार साहेबाला पाठिंबा देणार.
हा. बर.
काम सुरुवात झाली, आम्ही आमदार साहेबाला पाठिंबा दिला.
असं वाटत होतं निवडणुकीत तोंडावर कुठं गाजर देण्याचं काम केलं होतं?
नाही, असं वाटत होतं लोकांना, पण काम आधी निवडणुकी आधीच चालू झालं.
निवडणुकी आधी चालू झालं.
चालू झालं.
हा.
मग ते तरी बी लोकांना वाटत होतं की आता आम्हाला सुद्धा वाटत होतं, पण ते काम आता इलेक्शन होऊन बी महिना दोन महिना दीड महिना झाला तरी बी कामाला काम प्रगतीपत्रावर सुरू चालू आहे.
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 त्यामुळे विश्वास बसला यांच्यावरती.
विश्वास बसला.
हा. तर तर तुम्ही अं, आजपर्यंत अनेक नेत्याला ही मागणी केली असतील. आता किती अडीच वर्ष तीन वर्ष आमदार साहेबांचे पूर्ण झाले.
आमदार साहेबांना अडीच वर्षात अं, शब्द दिला आणि ते पूर्ण पाळला.
हा.
त्याच्या आधी ब- पंधरा वीस वर्ष झाले का आश्वासनच होत होती, पण कामाला काय कुठं सुरुवात सुरुवात काय झाली नव्हती.
किती तरुणांसाठी किती महत्वाचा प्रश्न होता?
नाव ही आमच्या जवळजवळ चार पाच इकडले जे गाव आहेत ते आमदार साहेब मतदारसंघातले जवळजवळ ऐंशी टक्के लोकांना हे म्हणजे समजा तरुण वर्ग शेती असल्यामुळे इथं कुठं सर्व्हिसला गेला नाही, ते समजा शेतीवर अवलंबून आहे.
हम्म. हा, हा.
त्यामुळे पाण्यामुळेच प्रत्येकाला अं, हे झालं उद्योगधंद्यासाठी आपली शेती म्हणून बघायला लागले.
साहेब इथं प्यायला पाण्याची अडचण होती.
हा.
ह्या चार पाच गावाला राटेवाडी, तामदडी, मुंडेवाडी ही गाव आहे ना, सध्या प्यायला इथं खराट पाणी लागते बोर पाडलं तर.
हा, हा. म्हणजे हा.
पिण्याची पिण्याची लोकांची आपदा होती.
हा.
आमची ब्रह्मपुरी माचनूरवरून पाईपलाईन करायला लागायची आणि शेतात जर्श्या जित्राब त्यांना पाणी प्यायला नसायचं.
हम्म. बरोबर. म्हणजे तरुण पोरांना बाहेर जाण्यापेक्षा स्वतः रोजगार
आता उद्योग आपला आपला रोजगार उपलब्ध करून आता उलटून ना शेतकऱ्याला चार लोक राबायला घावा लागली ना लोक लोकांना.
अजून एक तरुण म्हणून आमदार साहेबांकडून काय अपेक्षा आहे का आता?
आता काय आमच्या बऱ्यापैकी या दोन तीन गावात तर पूर्ण कामं मार्गी लागली लागली रस्ता झालं.
लागलेली हा.
आणि मोठा महत्वाचा प्रश्न म्हणजे ही राहिलाय, हे गावाला फुलासाठी राहिले ते बी आमदार साहेबांनी शब्द दिलाय करून घेतो.
हा. तुम्ही कधी निवडून आले ह्याच्याकडे आले का आधी?
नाही, निवडणुकी आधी झालो.
निवडणुकी आधी दिलेले शब्द तुम्ही पण पाळला.
काम चालू केलं केलं चालू पाळला.
आमदार साहेब
आमदार साहेबांनी शब्द पाळलाय म्हणून आम्ही पाळलाय शब्द.
हा, अतिशय महत्वाचं आहे, तर लोक आपल्यासोबत बोलून दाखवतात. कामाला सुरुवात करू दे, ह्यांनी सुद्धा आपल्यालाच प्रतिक्रिया दिली होती, कामाला सुरुवात करू द्या, आम्ही आमदार साहेबांच्या पाठीमागे जायला तयार आहे. आणि ते त्या ठिकाणी दादांनी करून दाखवले. खरं तर महत्वाचं म्हणजे अं, या गावाचं प्रतिनिधित्व बऱ्यापैकी आमदार साहेबांपासून तुम्ही करता चित्र बघायला मिळते. तुमच्या हस्ते पूजा देखील या ठिकाणी झाली होती.
हा, होम झाले माझ्या हस्ते.
काय प्रसंग कसा होता, कशी मंजुरी मिळाली?
तुम्ही आधी मुलाखत घ्यायला आलता बंधाऱ्यावर, त्यावेळी आम्हाला वाटायचं, आम्हाला सुद्धा स्वतःला वाटायचं कागदावर होतंय काय, पण लोक तर विरोधक त्याला निमित्तच पाहिजे त्यांना, काम होत नाही काम होत नाही.
हा. हा,
पण बोलते तसं मी मागणी म्हणलो होतो, जसं आमदार बोलतोय तसं बोलका नाही, मागणी मी बोललो होतो, बोलून करून दाखवते, ह्याने काम करून दाखवले, काम चालू झाले.
हा. हा, हा.
आणि आमदार साहेबांनी होमाचा मला पहिला मान बी दिला आणि मग होम नाव आम्ही घालून दोघांनी तिथे कामाला सुरुवात केली.
हा, हा. हा.
लोकांना दिसते आता समोर, शूटिंग काढा तुम्ही पूर्ण.
त्यावेळेस गावामध्ये आमदार साहेबांनी तुम्ही प्रश्न मांडला ना, आमदार साहेबांनी लगेच उत्तर दिलं की काम मी तुमचं पूर्ण करून दाखवू. त्यावेळेस विश्वास बसला होता सगळ्यांना.
हा, म- आमचा होता लो- विरोधकाचा बसायला नव्हता, काम होत नाही काम होत नाही, उगा वावड्या सोडायची बिनकामाच्या.
काय काही लोकांना काय वाटत होतं की अं, पहिल्या आमदारांनी ह्या बी आमदारांनी आश्वासन दिले काही, पण आमदारांना जी आश्वासन दिले ते पाळले.
आता जसे आज आमदार साहेबांनी अजून बरीच आश्वासन दिली मंगळ तालुक्यासाठी, म्हणजे मंगळच्या चोवीस गावचा पाणी प्रश्न असेल, बाकी असेल.
आता हे जिथं उद्घाटन झाले तेव्हा तिथे बी उद्घाटन झाले, काम चालू आहे त्या बी.
आम्ही स्वतः गेलतो उद्घाटनला.
हा. आणि चोवीस गावातले ही बी नागरिक आहेत तिथं, ते टँकरवर आले तिथे पाण्याला, त्यांना सुद्धा विचारा तुम्ही काय
नमस्ते.
नमस्ते.
इथं कसं काय?
तिथं टँकर आणले आपलं आंधळगाव.
तुमचा कुठलं गाव तुमचं? चोवीस गावामध्ये.
होय, होय, पडलाय आमदार नाही, ही जसं काम चालू केले आमदार साहेबांनी तसं आमच्यातलं बी काम चालू करावं अशी इच्छा आहे.
तुमच्या गावात एक नारळ पडलाय. काय वाटतं ही बघितल्यावर तुमच्या गावात? काम चालू केलं?
काम चालू केले पण जरा फास्ट प्रगतीपथावर चालू राहावं अशी इच्छा.
केलंय. विश्वास आहे हा.
होय होय, शंभर टक्के.
पाच वर्ष कामं करतील आता.
करतील करतील.
हा, आता टेन्शन नाही पाच वर्ष.
काय नाही काय नाही, पाणी आणलं का पैसे मिटला आमचा.
हा. मिटला.
होय होय.
बर सर नमस्ते. सर, तुमची सुद्धा प्रतिक्रिया आपण त्यावेळेस घेतली होती, आता काय प्रतिक्रिया, बदल झालाय, कामाला सुरुवात झाली, अगदी मशीन, जेसीबी, ट्रक, टिपर सगळं चालवलं येतं.
हो.
काय गावकरी म्हणून, सुज्ञ नागरिक म्हणून काय प्रतिक्रिया?
आमची गावाची अशी अवस्था होते, वर जवळ बंधारा आहे माचनूरला दोन किलोमीटरवर, खाली बंधारा जवळ पंधरा किलोमीटरवर बंधारा आहे वडापूरला.
हा. म्हणजे हा, पंधरा किलोमीटर मध्ये काहीच नाही,
म्हणजे बंधारा नव्हता, वरचा बंधारा जवळ, म्हणजे बंधारा उशाला आणि कोरड घशाला अशी या गावची एकंदरीत अवस्था होती. प- धरणातून पाणी सोडलं, एक आठ पंधरा दिवस पाणी थांबायचं, परत पाणी कमी व्हायचं.
हा, हा,
ही वारंवार तक्रार आमच्या गावची होती. आणि थोडं पाणी कमी झालं की तो ओढा आहे, इथं पाण्याची लेवल कमी झाली, ओढ्याचं पाणी मिसळलं, आता आता सध्या पूर्ण पाण्यात बिघडलेलं आहे, क्षार पडला आहे.
हा चार पट जमीन सगळं. हा
मग समाधान दादानी शब्द दिला होता निवडणुकीच्या अगोदर बंधारा करू म्हणून, मग ते शब्द पाळलेला आहे.
हा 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 तर अधिवेशनात तुमच्या गावात नाव गेले तिथं सगळ्या मोबाईलात येतच म्हणजे अभिमान वाटलं का?
हा मी मी ऐकली, मी ते ऐकलंय विधानसभेमध्ये, त्यांनी प्रश्न लावून धरला, आमचे वारंवार मागणी होती आणि त्यांनी दिलेला शब्द पाळलेला आहे.
हा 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 हा
यावर मला वाटतं की देशामध्ये मोदी है तो मुमकिन है, राज्यामध्ये देवेंद्रजी है तो मुमकिन है, आणि तालुक्यामध्येही समाधान दादा आहे तो मुमकिन आहे, अशी आमची असं मला एकंदरीत वाटतंय.
हा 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 म्हणजे हा खालून वरपर्यंत सरकार आपलंच.
आ गल्ली तर दिल्ली सरकार आमचंच आहे.
हा ठीक आहे, जुना जाणता माणूस आहे. तर तर बऱ्याच दिवसापासून प्र- प्रश्न प्रलंबित होता. काय अवस्था होती पाणी या टायमाला बंधाऱ्यात कसं असायचं, काय करायचं?
इथं पाणीच थांबत नव्हतं.
हा
आमदार साहेबांनी काम एक नंबरच केलंय.
हा हा हा
आणि मागंती जर आमदार झालीच नाही ती मोर बी असला होणार नाही, होणार नाही.
हा नाही होणार. हा बर.
असला आमदार आहे आणि काम एक नंबरच करते.
आणि काय पाणी काय वाहून जायचं रे खाली
पायपा वाहून जाऊ द्या किंवा काय बी असू द्या, कारण पाणीच थांबत नव्हतं.
पाणी? हा थांबत नव्हतं.
हा, चढ होता नाही, पाणीच थांबत नव्हतं.
आता कसं होईल?
आता पाणी उभं राहणारच नाही.
आता आहे.
होय, अडीच वर्षात एवढी कामं केली ती, आता पाच वर्षात किती करल?
आता शेती पिकी ना लोकांची. हा हा आता फक्त मोजायची काम.
हा, नुसतं मोजाचं काम आहे. आणि इतके दिवस काय आमदार कोणतं नव्हतं काय, कधी काय क- कुठं खडा टाकला नाही कडून.
हा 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 आता सगळं ओके.
<laughs> हा.
ठीक आहे. तरुण मित्र आमचा. आता कसं तरुण मित्रासाठी अतिशय महत्वाचा प्रश्न सुटलाय हा, कारण तरुण पोरं बरेच या भागामध्ये पाणी असून सुद्धा बाहेर नोकरीला जावं लागत होतं आणि पाणी थांबत नव्हतं.
हं.
आज तुम्हाला पाणी ठिकाणी थांबणार आहे.
हं.
बारमाही जवळपास तुमच्या भागामध्ये पाणी उपलब्ध होईल. काय प्रतिक्रिया?
पाण्यामुळं उत्पन्न वाढणार आहे आणि मेन म्हणजे रस्त्याचा प्रश्न सुटला आहे.
हा हा हा
आधी आमदार साहेब उद्घाटनाला आलतं, पाऊस आल्यावर <laughs> गेलं फास्ट.
हा हा
आता चार चाकी येते पावसा, रस्ता चांगला झालाय त्यामुळं.
डायरेक्ट नदी पात्रात येते गाडी.
हा, तुमची गाडी आता हो का, गाड्या इथं आली त्या.
हा बरोबर. हा हा
आणि इलेक्शन पूर्वी आमदार साहेबांनी शब्द दिलता, मग इलेक्शनच्या आधी पंधरा दिवस काम चालू केल्यावर लोक म्हणायचे काम होत नाही, टिपर जातात इलेक्शन झाल्यावर, चार दिवस नाटकं आहे ती.
हा हम्म हा हा
पण आमदार साहेबांना कामच करून दाखवलंय. हा, आणि इथल्या लोकांचा पुनर्जन्म झालाय ह्यात.
ओकेच. हा हा हा
म्हणजे आधी पाऊस पडल्यावर चार किलोमीटर चालत यावं लागत होतं, आता डायरेक्ट जाते गाडी.
हा हा
आणि इथनं बेगमपूर जवळ झालंय आता, दोन हा पंधरा किलोमीटर जायला ती दोन दोन किलोमीटर मध्ये जाते, बंधाऱ्यावर जाते.
बर बर. हा डायरेक्ट बंधाऱ्यावरनं. हा आधी अवस्था माहिती आहे, आधी वडील सांगत असतील किंवा तुम्ही पण शेती केली या भागामध्ये.
आमच्या आज्याचा जन्म गेला इथं, गा बैलगाडीतून जायचं आणि गरोदर बायका म्हणा, कोण आजारी पडलं तर बैलगाडीतनं आणि ट्रॅक्टरमध्ये न्यावं लागत होतं.
हा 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 आता हा हा बर.
हा, पळून जायचं. आता चार चाकी येते दारात. हा, ही बदल झालाय.
नमस्ते, काय ना महेश गाव.
नमस्कार, अर्जुन आसबे. हा,
बर, काय एवढं मोठं काम चालू आहे ते कसं काय कोणीकडनं आले सगळे?
आमच्या शेतातच व्हायला लागलाय बंधारा.
तुमच्या शेतातच व्हायला लागलाय.
शेतातच व्हायला लागलाय.
बर बर बर. हा, तुमचं मोठं असेल तुमच्या शेतात व्हायला लागलं म्हणजे. हा, तसं काय विषय नाही ना?
काय नाही, काय नाही.
नाही, व्यवस्था चांगली व्हायला लागली. शेत गेलं तुमचं काय?
चांगली व्हायला. गेले एक थोडं गेले.
गेलंय.
तरी काय सरकार देईल की भरपाई थोडं.
पण पाणी साठते महत्वाचं आहे.
पाणी महत्वाचं आहे, पाण्यासाठी आम्ही
हा, अण्णा काय म्हणते? नमस्ते.
नमस्ते.
एवढं काय लाज आहे बोलायला?
लाजार काय लाजतो कशाला?
खरं बोलते सगळे.
तुम्हाला दिसते खरं आहे खोटं आहे?
हा, तुम्ही सांगितलं पाहिजे गावाला.
खरंच आहे. खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
हा, काम चालू आहे.
काम चालू आहे.
होईल पूर्ण लवकर?
शंभर टक्के.
किती दिवस लागतील काम पूर्ण व्हायला, अंदाज काय?
ते शेवाळे साहेबांनी सांगितलं एक वर्ष, एका वर्षात पूर्ण काम करून देतो.
एका वर्षात होईल पूर्ण. हा,
आमदारचं बोलणं कमी, काम जास्त आहे.
बरोबर, ठीक आहे. तर अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय नाव?
अजित सूर्यकांत पवार.
काय शाळा शिक्षण कॉलेज?
बी ए लास्ट इयरला आहे.
मंगळवेढला.
मंगळवेढा.
हा, एस टी आहे जायला?
आहे.
हा.
आमदार साहेबांनी आमच्या गाववाल्यांसाठी खूप मोठं काम केलेलं आहे. आमदार साहेबांनी आमचा जीवन मरणाचा प्रश्न मिटवला आहे. आणि मेन म्हणजे अं, आमदार साहेबांनी आमचा रोड हा पूर्ण करून दिलेला आहे. आणि अं, अगोदर काय होत होतं पावसाळ्यात का नाही रोड पासून गाडी लावायची आणि चालत यायचं पॅन्टीवर करून. आता तसं नाही, आता चार चाकी गाडी सुद्धा आमच्या शेतापर्यंत येते, डायरेक्ट येते.
डायरेक्ट
आणि भर मुरम भरपूर टाकल्यामुळे नाही काय आरायची भानगड नाही. पाण्याचा प्रश्न आम्ही म- मिटवलाय. काम भारी केले आमदार साहेबांनी.
गेल्या वेळेस फक्त अडीच वर्ष कार्यकाळ भेटत होता, आता पाच वर्ष आमदार.
आता काय अं, विकासाला गती भरपूर आहे.
आहे.
हा, सरकार त्यांचं आहे, तालुक्यात त्यांचं आहे, राज्यात त्यांचं आहे.
आणि सरकार पण त्यांचं आहे वरती.
आता काय अडचण नाही, काम होईल पूर्ण, एक वर्षाने होईल काम पूर्ण.
काय मग हा.
आता आम्ही इथं सध्या इथलं शेतकरी इथलं, आम्ही आता रोज काम बघतोय इथलं. एक दिवस खाडं नाही काय नाही, कंटिन्यू काम चालू आहे. रोजचं जे काम आहे ते रोज पूर्ण चालू आहे. आणि जे पावसाळ्यात आम्ही स्वतः आमची मसर होती त्या टायमाला चिखलाच्या वाटा होत्या. चिखलाच्या वाटा असल्यामुळं तिथनं गाडी लावायची, इथं चिखलात वैरणी न्यायच्या, त्यामुळे आम्ही मसरं सुद्धा ऐकली. आणि शेताकडे कंटिन्यू चार महिने पाऊस आला की येणंच नाही व्हायचं इकडं. नाही शेताला उसाला आपोआप पाणी यायचं ह्याचं, मग त्यामुळं पाणी नव्हतं, यायचं वाटा नव्हत्या. मग ह्या बंधाऱ्याच्या आधी इथले कामं चालू केली, वाटा केल्या. आमदार साहेबाई गाडी तिथं अडकली चिखलाची. मग आमदार साहेबांनी आल्यावर म्हणलं की तुम्ही कसं काय रोज येता येत ना, पावसाळ्यात किती आपदा आहे. मग त्यामुळं आमदार साहेब लक्षात आल्यावर आधी वाट चालू केली इथली. वाट चालू केल्यावर एक नंबर वाट झाली, भराव झाला चांगला, डांबरीकरणाचा भराव झाला इथनं. आता पूर्ण गाड्या इथं चार चाकी येते ते इथं. आम्ही इथलं बघतोय काम बंधाऱ्याचं आपल्या शेताखाली हाय चालू, त्यामुळे इथं पाणी पातळी वाढणार आहे, बोरशेंना पाणी राहणार आहे कंटिन्यू. गावाला पूर्ण पाक बटांपर्यंत पाणी थांबणार आहे याचं. पूर्ण पाणी थांबल्यामुळं जमिनी ती चांगल्या होऊन उन्हाळ्यात बारमाही पाण्याचं टेन्शन नाही.
त्यामुळे आता बारमाही पाण्याचं टेन्शन नाही जवळ.
आणि पाण्याची जी पाळी अं, येणार आहे त्या त्यात पाणी कंटिन्यू लागली काही विषयच नाही आमचा.
बरोबर.
उन्हाळ्यात आमच्या पाण्याची अडचण व्हायची कायम, नदी जवळ असून पाण्याची अडचण व्हायची, उन्हाळ्यात दिवस भडाडा यायची चांगली.
नदी जवळ असून
मग एकडे एक पाणी सोडून आपदा व्हायची, उसाची आवरेज निघत नव्हतं. आता सध्या अवघड व्हायला लागले. मग त्यामुळे आता पाणी जवळ थांबलंय, तेव्हा उन्हाळ्यात पण काय अडचण येणार नाही, ऊसाचं आवरेज पण चांगलं वाढणार आहे.
बरोबर.
हा, मग त्यामुळे ही बांधारा जेव्हा होते तेव्हा येण्या जाण्याची वाट होते चांगली.
डांबरीकरण होणार आहे, इथनं जायला बेगमपूरला वाटा होणार आहे, त्या गावात एक पाच मिनिटात येते, शेतात येते, त्यामुळे चांगलं होणार आहे.
त्यामुळे आता पाच वर्ष कामच बघायचं फक्त.
कामच बघायची, रोज येऊन आम्ही इथली कामच बघतोय, रोज काही व्हिडिओ काढतोय बरोबर.
हा, आपली गेल्या वेळेस पण भेट झाली होती, काय प्रतिक्रिया गेल्या वेळेस पण?
काय नाही, काम चालू होत नाही असं वाटलं होतं, तर प्रत्यक्ष काम बघायला मिळालं आहे. आम्ही ह्याच भागातला आहे, रोज येणं जाणं चांगलं.
बरं, तुम्ही आधी अं, कुणाच्या पार्टीत होता?
आम्ही भगीरथ दादाच्या पार्टीत होतो.
हा, आता?
मग आता साक्षात आता कामाला सुरुवात झाली आहे. एवढं मोठं सहकार्य आमदार साहेबांना आमच्यासाठी गावासाठी केलंय, त्याच्यामुळे आम्ही मतदाता नानाच.
तर नि- गुलाल लागल्यावर आला का? गुलाल लागला आधी.
नाही, गुलाल
बर, आम्ही गेल्या वेळेस आता त्यावेळेस तुम्ही प्रतिक्रिया द्या होता का इथं?
होता बोललो नव्हतो.
होता. हा, पण त्यावेळेस आमदार साहेबांनी ज्यावेळेस मंजुरी केली, वाटलं खरं होईल काम असं?
वाटलंच नव्हतं, आजपर्यंत वाटलंच नव्हतं ना, त्याच्यामुळे आता प्रत्यक्षात बघितल्याशिवाय वाटत नाही.
हा, निर्णय योग्य घेतलाय तुम्ही?
चांगलं हा, घेतलंयच, आता दिसतंयच ना समजा.
तुम्ही घेतलाय निर्णय योग्य? हा. हा. बर, त्यामुळं काम इकडे जोरात करायचं आता.
चांगलं करायचं.
ठीक आहे. अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया करतात तामदर्डीच्या नागरिकांच्या बघायला मिळतात. अतिशय महत्त्वाचा, गंभीर आणि जिव्हाळ्याचा प्रश्न हा तामदर्डीचा बंधारा नेमका कधी होईल हा प्रश्न लोकांकडून त्या ठिकाणी सातत्यानं उपस्थित केला जात होता. लोकांकडून सातत्यानं सांगण्यात येत होतं की गावातली बाकीची कामं राहू द्या, रस्त्याची कामं राहू द्या, पण महत्त्वाचा हा तामदर्डीच्या बंधाऱ्याचा प्रश्न आमचा लवकर सुटावा अशी अपेक्षा लोकांनी आमदार साहेबांकडे व्यक्त केली होती. आपल्यासोबत सुद्धा लोकांनी पोटतिडकीने आपल्या व्यथा, आपल्या भावना बोलून दाखवल्या होत्या आणि त्याच भावना आमदार साहेबांविषयी पोहोचल्या. आमदार साहेबांविषयी सुद्धा समोर सुद्धा लोकांनी अशा प्रतिक्रिया बोलून दाखवल्यानंतर आमदार साहेबांनी त्यांना शब्द दिला की हा तामदर्डीचा बंधारा लवकरच त्या ठिकाणी करू आणि त्याला पस्तीस कोटी मंजूर करून आज या बंधाऱ्याचं प्रत्यक्षात काम चालू असल्यामुळं गावकऱ्याकडून मात्र समाधान व्यक्त केलं जाते. कॅमेरामॅन अक्षय सोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, तामदर्डी.